चांगलं.
आज मला आई शिकवते स्वयंपाक कसा करायचा, चिकन कसा बनवायचा. आज म्हणजे माझ्या हातचा आई चिकन खाणार आहे. नमस्कार मंडळी, माझं नाव निखिल सकपाळ. तर पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या मी कोकणी निखिल या मराठी चॅनलमध्ये थेट घरातून. आ ॲक्च्युली काल नेमका पचका झाला, म्हणजे प्लॅन फसलेला असा सांगता येणार नाही, कारण गावी जाणार होतो दापोलीला घरी. सो प्लॅन फसला म्हणजे <laughs> आपल्या मनाविरुद्ध नाही झाला की प्लॅन फसतो असं आपण म्हणतो, पण असंच आहे काहीतरी. सो जायचं होतं, आता मी पोचलो असतो गावाला, आता कुठंतरी उन्हाटक्या करत असतो, पण आज थांबलो आहे कारण एक प्रीमियर लीगची ऑर्डर आलेली आहे. सो त्या जरा भरपूर पीस आहेत, ते शॉर्टर डोका जरा हां त्याच्यात लावायला लागतो आहे, म्हणून सो कारखान्यात जायचं आहे, त्या डिझाईन वगैरे सगळ्या करून घ्यायचे. सो ऑर्डर ती पब्लिकला क्लायंटला द्यायच्यात लवकर, त्याच्यामुळं कारखान्यात पोचायचं आहे तर काम करून घ्यायचं आहे, नाही तर मी दापोलीत आता पोचलो असतो. गावची आठवण महिन्या महिन्याला येते, पण कामामुळे शक्य होत नाही, पण जायचं आहे. असो मंडळी, आपले व्हिडिओ बघायला आलेला आहात, पण मला आज एक प्रश्न विचारायचा आहे की ही व्हिडिओ, माझी व्हिडिओ, आपली व्हिडिओ ही तुम्ही कुठून बघता? म्हणजे पनवेलमधून असाल किंवा कांदिवलीतून असाल किंवा लांबून असाल किंवा रत्नागिरीतून, श्रीवर्धन, रायगड, कुठून बघत असाल नक्की कमेंटमध्ये सांगा. तुमची एक कमेंट बघायची आहे मला, आपले फॅमिली मेंबर कुठून आहेत, कुठून बघतात व्हिडिओ, अगदी महाराष्ट्राच्या बाहेरून किंवा विदेशातून बघत असाल तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा की इथून बघतोय आम्ही व्हिडिओ, तर मला खूप छान वाटेल. आज बघूया कोण कोण कुठून बघतोय व्हिडिओ. असं आज घरात आहे, मम्मीनी चिकन आणायला सांगितलेलं मला, चिकन वगैरे आणलेलं आहे, आई इकडं साफ करते आहे.
हं.
बारीक आणले, बारीक केलेला आण नाही मिळालं अजून, जाड ठेवला नाही वाटतं.
हे झाड हे झाड आहेत ते.
चिकनवाल्याला किती सांगा बारीक काटो भैया भैये का बारीक काप, तरी पण तो त्याच्या मनाने कापतो. मग आपल्या मनाने परत घरात येऊन चिकन साफ करायला लागतो, कापायला लागतो.
झाड
कोणाकोणाचा असं होतो कमेंटमध्ये नक्की सांगा. आहे मी बनव आज चिकन,
बनव.
हा
देतो तयारी करून.
शिकवशील मला नक्की?
हो. नक्की.
बघ मग मी मी साफ करतो.
झाला शाप.
झाला आईचं काम फास्ट आहे, फक्त मग चिकन आणला, थोडा तिकडं गेलो, व्हिडिओ स्टार्ट केली, तितक्यात आईने सगळा कोळसा करून टाकला.
कोलसा म्हणजे ह्याचा कोलसा हो, आपली भाषा आहे गावाकडची. गुड न्यूज द्यायची मंडळी, आपला चार जानेवारीचा जो नाट्यप्रयोग होता गावगोंधळ नाटक, तो झालेला आहे हाऊसफुल. रसिक प्रेक्षकांचे आणि कांदळवाडा ग्रामस्थ आपले जे श्रीवर्धन जो म्हसळाच्या पंचक्रोशीतला आहे तो गाव, सो त्यांचेसुद्धा खूप खूप आभार. आणि नक्कीच चार तारखेला भेटू, खदलवू जाऊ, मजा करू. आज माझ्या हातचा आई शिकवणार आहे मला चिकन कसा करायचा. मला माहीत नाही, मी अगोदर कुठलं जेवण केला नाही, फक्त फोडणीचा भात केला आहे, खिमाट केला आहे, चाय करतो, एवढाच. आई हसते बघ. त्याच्या पलीकडं मला आईने काय शिकवला नाही. आज चिकन शिकवते डायरेक्ट. बघ काय काय घ्यायचं असतो.
कोथिंबीर, ही कढीपत्ता, लसूण, कांदा.
आज व्हिडिओ पण बनवतोय आणि लक्षात पण ठेवतो, जो कधी अशी एकटा राहायची वेळ आली तर करीन ना चिकन. एकटा राहायचं काय, मी याला लग्नाचं वय आला आणि एकटा राहायचं म्हणतोय मी. हा असू दे, जरा शिकून घेतो ना. बायको बिको आली आणि भांडली तर एकट्याने कराय नको जेवण.
बायकोला मदत नको कराय
बायकोला मदत काय
जेवणाची.
आईशीला नाही केली, आजीसला नाही केली, डायरेक्ट बायकोला. आणि बायको आली मदत करायला घेतली ना, मग आजीस आणि आई मम्मीच मला मग हाय, मग म्हणजे आम्ही असताना कधी मदत नाही केला आणि बायको आली तशी मदत केला अशी बोला. असो. हा आहे अर्धा किलो चिकन, म्हणजे आम्ही क मम्मीनी अर्धा किलोच आणायला सांगितलेला मला. आज बुधवार आहे तर मला चिकन घेऊन ये, सो घेऊन आलो अर्धा किलो चिकन. त्याला आई एवढूसा कांदा बस झाला.
बस झालं.
कांदा बघ कसा चिरलेला आहे.
का कापू?
तुझ्यावर आहे, तू मला शिकवणार आहेस.
बास बास.
हा सर्वात पहिला गॅस पेटवायचा, कोकणी निखिल, सर्वात पहिला गॅस पेटवायचा, त्याच्यानंतर टोप ठेवायचा. कोकणी निखिल, त्याच्यानंतर टोप ठेवायचा, टोक्यात पीठ करतो. त्याच्यानंतरला काय घ्यायचा,
लसूण ठेचायची.
लसूण ठेचायची. गावाला कशा पाट्यावर ठेचायची ना, इथं हा ठेचना बघ काय आहे, याच्यात लसूण ठेचायची.
हम्म.
काय बोललीस?
तेल टाकू का टाकतायस?
आता मग आम्ही माझ्या हातचा आहे, मी टाकणार.
हम्म, टाक.
केवढा टाकू तेल?
टाक आणखी.
एक डावला टाकला, अजून टाकू?
टाक.
केवढा टाकायचा असतो?
कांदा लसूण हे आहे, थोडा टाक आणखी.
अजून थोडा टाकू.
हम्म.
हम्म, हा टाकला.
आई कढीपत्ता टाक.
हा माझ्या हातात दिला नाही. हा टाकला कढीपत्ता. हा पोलाटला.
लसूण टाकते.
हा ही लसूण टाकतोय, ही सगळी लसूण. एवढी जोरात नाही टाकायची.
हम्म.
टाकायचं.
आता आता काय करू?
थांब, आधी कांदा टाकायचा.
कांदा टाकायचा.
थांब, कांदा लसूण पोलू दे.
अच्छा हां, म्हणजे सगळं एकदम नाही टाकायचा.
नाही.
लसूण पोलटू दे. आता लसूण पोलटवायला घेतो. मंडळी मी शिकत आहे, तुम्ही पण शिका माझ्यासोबत, जे पोर आहेत त्यांनी. असा चमचा घ्यायचा, असा ढवलायचा.
कांदा टाकायचा पोलू दे.
म्हणजे आता पोरांसोबत बाहेर पार्टीला मी चिकन बनवू शकतो असं वाटतंय मला, कॉन्फिडन्स आलाय. पोरांना पुकलावून नको लागू दे बस. आता हा कांदा टाकतो.
कांदा टाक.
कांदा टाकलेला आहे. मायला गॅस कमी करू काय? हा गॅस कमी केलाय. काय माहीत कसा होईल. करपला नाही ना?
नाही.
बरोबर आहे ना?
हो.
लसूण करपली ती.
लसूण टाकतो.
हा किती वेळ पोलटवायचा?
थांब जरा.
पोलटवायचा म्हणजे भाजायचा व सगळा.
लाल होती जरा कांदा.
कांदा लाल व्हायला पाहिजे.
थांब, आधी एकसारखा ढवळू नको.
एकसारखा ढवलायचा नाही. आहे बोलते एकसारखा ढवलायचा नाही म्हणजे नाही.
तो पोलटू दे जरा.
आहे बोलतो पोलटू दे जरा. आमचा खजिना ओपन झालेला आहे. हा काय हिंग आहे.
हिंग आहे ते.
हिंग टाकायचा असतो?
मग
हो, हिंग टाकायचा असतो. हिंग टाकलेला आहे. सांडला की काय? केवढा टाकायचा? अर्धा चमचा टाक.
धर. बस.
हा हिंग टाकतोय मी. हिंगाने काय होतं, चव येते काय?
चव येते.
म्हणजे आई मला शिकवते, मी नाही करत आहे. काय झालं तरी आई शिकवते. आणि आईलाच पहिला खाया सांगणार.
आहे.
नको, मीच खातो पहिला.
तू खा.
सगळा टाकू?
हो.
होता नव्हता तो लंपास केला मसाला.
ढवल सारखा.
चला डवलतोय. गॅ गॅस कमी झाला काय?
कमी गेलाय. हळद टाक.
हळद हळद किती टाकू?
एक चमचा टाक.
बस.
बस. त्यातला मसाला टाक.
मग तो कुठला होता? हाया कुठला मसाला होता?
तो काय चिकन मसाला होता.
चिकन. चिकन मसाला होता. आणि हाया आपला घरगुती मसाला येतोय. एक किती टाकू?
बस टाक थोडा.
दोन.
हां हां.
बस. तो कुठला आहे मसाला?
त्यातला हा लाल
हम्म? अच्छा, हा लाल व्हायला आहे म्हणजे तो कलर मसाला असेल.
कलर मसाला.
अजून
आता काय नाही.
या एकच टाकू बस ना?
हम्म, बस बस.
आज मला मम्मी शिव्या घालेल नाही तर मी सांगेन, आहे नाही सांगत मला, मला काय. मसाला झालेला आहे मस्त. प्रोसेस कळाली आहे.
हा घे, हा वत.
पहिला पहिला गॅस पेटवायचा, मग तेल टाकायचा, मग लसूण टाकायची नाही, मग कढीपत्ता टाकायचा, मग लसूण टाकायची, मग पुढं काय
हा वत. कांदा.
कांदा टाकायचा, मग पोलटवायचा चांगला, मग मसाला, हळद, हिंग हे सगळं टाकायचं.
मस्त.
आता चिकन टाकतोय मंडळीनो.
हम्म.
हा ढवलू दे.
ढवल.
आहे मीठ नाही टाकला होतो.
मी चौकात आहे, वाटण कसं आहे टाकायचं कोणता आहे.
अच्छा, मीठ अवकाश आहे.
थोडा पाणी सोड.
चिकनला पाणी सुटतो आहे, नको सोडू, नाही सोडला.
थांब थांब थांब, नको सोडू.
हम्म.
पाणीवर
कधी ह्याच्यावर होतो, त्याने काय होतं
ह्याच्यावर. हम्म. वापरलं वापरतो.
वापरतो. किती वेळ ठेवा?
मग तो त्याच्यात वाटायचा पाणी.
होय काय? हा पाणी किती वेळ?
थांब जरा. पाणी वताय.
दोन मिनटं झाली ताट हे करून.
कपडा घे.
हा पण पाणी गरम झाला
तो पण गरमच व्हायला.
म्हणजे हा हा ढवलू आधी.
हम्म.
हम्म. आपल्याकडे वाटणाशिवाय कुठलं जेवण होतच नाही.
नाही.
हा बघ, वाटण ऑलरेडी करून ठेवलेला. हा वाटणं हा आहे ना, हा खिमटाबरोबर खाल्ला तरी पण मस्त ना.
हम्म. चांगला लागतो.
खिमटाबरोबर आमची वनवशीची आहे द्यायची खिमाट द्यायचा असा गलगलीत टोप भ हा ताट भरून, आणि त्यात हा मसाला नाही, हा वाटण असायचा किंवा गरम मसाल्याचा वाटणासारखं ती करायची.
हम्म. वाट.
टेस्ट बी आता कधी गेलो की नक्कीच सा दाखवेन तुम्हाला.
हम्म.
आता हा ठेवलेला आहे पाणी बिनी लावून ताट काढतोय. उकळ आले मस्त. ठेवलू
ढवलली या वाटाणला.
किती टाकू वाटण? हा हा टाकू याच्यात.
नको त्यास टाकू.
बघ, हा सगळं सांगायला लागतं, नाही तर हा चिकनचा टाकीन.
हा घे.
किती टाकू?
टाक सदा चांगलं.
एक.
टाक आणखी.
दोन, अजून
टाक.
तीन,
बस आधी ढवल.
आधी ढवलू. कधी आयुष्यात कधी चिकन किंवा स्वयंपाक हा जास्त केलाच नाही, केलेला तर काय फोडणीचा भात, ते बारीक सुरीक गोष्टी. तर चिकन वगैरे वेळेला ह्या सगळ्या गोष्टी मोठ्या मोठ्या पण वेळेला शिकून घ्यायला पाहिजे. म्हणजे असं काय हे शिकलेल्या गोष्टी कुठं वाया नाही जात, पण आज बोललो बघूया काय होतंय काय. फर्स्ट टाईम केला आहे आता चिकन, बघूया चव चांगली लागते काय काय. आईने सांगितलं आहे, आईने शिकवलं आहे. शेवटी आई आज आहे आणि उद्या नाही, पण तिच्या हातची चव जर आयुष्यभर रेंगाळत राहायची असेल ना तर ह्या गोष्टी शिकायला पाहिजेत. कारण एकदा माणूस आपल्यातून कधी निघून गेला ना, ह्या गोष्टी बो बोलू नये किंवा बोलायच्या नाही, पण सत्य परिस्थिती आहे. माणूस जन्माला येत होतो जाण्यासाठी, पण भविष्यात एकटं राहायलाच लागणार किंवा भविष्यात असं किती दिवस आईच्या हातचं खायला मिळणार. तर आत्ताच हे शिकून घेतलं पाहिजे किंवा आईच्या हातची चव, मग तेव्हा नंतरला आठवण येणार का आजी होती तेव्हा किती कसं लागायचं काय, मग ते तिच्या हातचे घावणे, तिच्या हातचे वडे, तिच्या हातचे चिकन, प्रत्येकाला रिलेट होतं हे. प्रत्येकाच्या म्हणजे काही आठवणी आहेत ते तुमच्या पण असतील, तुमच्या आजीचे, तुमच्या आईवडिलांचे, तुमच्या हे प्रत्येकाचे असतात. सो जोपर्यंत माणूस आहे तोपर्यंत त्याची किंमत त्या त्याच्यासोबत आणि त्याच्याकडनं बऱ्याच गोष्टी शिकून घेतल्या पाहिजेत. आता हे स्वयंपाकचंच झालं. मी मी बऱ्याच गोष्टी, आता आजोबा होते ना माझे मोठे आजोबा, रिसेंटली एक महिना झाला ऑफ झाले, त्यांनी देवांचे दे हे कसे काढतात, उल्पे कसे काढतात, बऱ्याच गोष्टी सांगितल्या, थोड्या लक्षात नाही राहिल्यात पण त्यांनी लिहून दिलेल्या आहेत. माझे माझे आजोबा जे चार वर्षापूर्वी ऑफ झाले, तर त्यांनीसुद्धा बऱ्याच गोष्टी देवाच्या सांगितल्या, आमचा तेलाचा घाणा आहे त्याच्याबद्दल सांगितल्या, तर त्या बऱ्याच गोष्टी सांगून ठेवलेल्या आहेत. त्या ह्या गोष्टी आहेत ना, आपण ही तरुण पिढी आहे ना ती फक्त आपल्या प्रेझेंट प्रेझेंटलाच आपण जगतो, पण जुन्या चालीरीती किंवा त्यांच्याकडनं पण जुन्या माणसांकडनं पण काही गोष्टी ऐकून घेतल्या ना की पुढे आपल्याला उपयोगाला येतात. म्हणजे असं नाही होत की अरे लग्नासाठी काय गोष्टी लागतात, अरे मग इवन मैतासाठी अरे ह्या गोष्टी लागतात, तीन दिवसाला काय गोष्टी लागतात, मग ह्याला त्याला आपण फोन करतो, आपल्याला माहीत असलात ना ते बरे असतात. शिजलेला आहे, शिजलाय ना आहे, शिजला असेल ना.
हो शिजलाय. बघ कसा आहे करायचं.
आईने शिकवलेला मला चिकन फायनल बनलेला आहे, मस्त कलर पण आला आहे. आई चांगला झालाय काय?
हो चांगला आला.
नक्की नक्की.
हम्म, नक्की.
तर मंडळी मस्तपैकी आता जेवण वगैरे झालेलं आहे. सो जेवण छान म्हणजे बऱ्यापैकी केलेलं आहे मी, म्हणजे आईनेच सांगितलं आहे, क्रेडिट गोज टू आजी आजीचाच हा सगळा क्रेडिट आहे. आजीने शिकवलं म्हणून ते झालं. म्हणजे ती करतच होती, पण जरा तिला हातभार बघत होतो कसं होतंय, आपल्याने काही जमतंय का. सो झालेलं आहे. आता निघतोय कारखान्यामध्ये, काम उरकायचं, येईपर्यंत परत रात्र होईल. सो आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली आवर्जून कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि हो, तुम्हाला पहिलं सांगितलं आहे ना, तुम्ही कुठून बघता, कसे आहात, कुठून व्हिडिओ आपल्या बघता ते नक्कीच सांगा. भेटूया पुन्हा एकदा अशाच कुठल्या तर नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, आंब्याचा बाटा, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटा.